देशपातळीवरील वोटचोरीचा प्रकार उघडकीस आलेला असतानाच आता ठाण्यात चक्क मतदार पळवापळवी उघडकीस आहे भूभाग ज्या प्रभागात त्या प्रभागात मतदान करण्याचा मतदारांचा हक्क हिरावून तो दुसऱ्या प्रभागात वर्ग केला असल्याचा प्रकार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी पत्रकार परिषदेत उघडकीस आणला दरम्यान यासंदर्भातील सर्व पुरावे सोमवारी निवडणूक अधिकाऱ्यांना सादर करणार आहोत त्यानंतरही दुरुस्ती केली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना काळे फासू असा इशाराही प्रधान यांनी दिला महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच घेतल्या जाणार आहेत या निवडणुकांच्या अनुषंगाने मतदार याद्या अद्ययावत करण्याचं काम हाती घेण्यात पारूप मतदार याद्या जाहीर करण्यात आल्या असून त्यामध्येच गोळ घातला असल्याचं उघडकीस आलं त्याचा पर्दाफाश आज प्रधान यांनी केला या पत्रकार परिषदेस युवक कार्याध्यक्ष राजेश जाधव मकसूद खान जतीन कोठारे दीपक क्षत्रिय सचिन पंधरे आदी उपस्थित होते मनोज प्रधान यांनी दोन प्रभागातील मतदार चोरी पुराव्यांसह उघडकीस आणल्या त्यांनी सांगितले की राबोडी प्रभाग क्रमांक मध्ये गेल्या अनेक निवडणुकीत समाविष्ट असलेल्या बाबूजी नगर येथील मतदारांना प्रभाग क्रमांक अकरा मध्ये वर्ग करण्यात आला हे करीत असताना भूभाग मात्र प्रभाग क्रमांक मध्येच ठेवण्यात आला म्हणजेच प्रभाग क्रमांक दहामध्ये राहणाऱ्या दोन हजार सहाशे ऐशी मतदारांना प्रभाग क्रमांक मधील उमेदवारांसाठी मतदान करावं लागणार आहे यामागे सत्ताधारी वर्गाचा प्रशासनावर असलेला दबाव कारणीभूत आहे राबोडी भागात क्लस्टर डेव्हलपमेंट करण्यात येणार आहे त्यास बाबूजीनगरमधील नागरिकांचा विरोध आहे त्यामुळेच त्यांना प्रभाग क्रमांक मधून प्रभाग क्रमांक अकरा मध्ये हाकण्यात आला आहे असा आरोप मनोज प्रधान यांनी कला तर जतीन कोठारे यांनी अनेक मतदारांचे फोटो आणि नावे गायब करण्यात आलेली आहेत त्यामुळे बोगस मतदानाची शक्यता बळावली आहे असं सांगितलंय दरम्यान हा प्रकार प्रमाणेच गंभीर आहे सत्ताधारांना नको असलेले मतदार भलतीकडे स्वर्ग करायचे किंवा विरोधकांना सकारात्मक असलेले मतदार सत्ताधारी उमेदवाराला फायदेशीर ठरतील या प्रकारे पळवायचे असा कट प्रशासनाने सत्ताधाऱ्यांच्या सांगण्यावरून कला जर अशा पद्धतीनं निवडणुका घेण्यात येणार असतील तर लोकशाहीचं अस्तित्व राही का, असा सवाल करून मतदार यादीत फेरबदल न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तीव्र जनआंदोलन उभं करेल असा इशाराही मनोज प्रधान यांनी दिला मतदार यादी जाहीर झाल्यानंतर आमचे कार्यकर्ते दर पॅनल मध्ये दर वॉर्डात सर्व्हे करायला सुरुवात केलेली आहे पहिला जो सर्वे आमच्याकडे आला तो दहा नंबर पॅनेलचा जिथली सव्वीसशेहून जास्ती मत दहा नंबरचे असताना देखील अकरा नंबर टाकण्यात आले हे मॅन्युप्युलेशन मुद्दामून झालंय का तर हो आमच्या मते हे शंभर टक्के मुद्दाम झालंय बापूजी नगर नावाचा जो एरिया है, जिते आहे जिथे चौदाशे मतं आहेत जे तिथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहेत ज्यांची मतं त्यांना पडणार नाही असं त्यांना जाणवलं आहे ती मतं तिकडनं उचलून अकरा नंबरमध्ये टाकण्यात आलेली आहे असं सेम रुंदावनय झालेलं आहे एका बिल्डिंगची अर्धी मतं दहा मध्ये अर्धी मत अकरा मध्ये जी बिल्डिंग मध्ये तुमची तुमची कामं झाली नाहीये तुम्हाला वाटतंय की एक इकडनं इकडनं आपल्याला मतदान मिळणार नाही त्यांना अकरा नंबर मध्ये टाकण्यात आलेली आहे अशी सव्वीसशे नावांची यादी आम्ही दिलेली आहे इलेक्शन कमिशनला कमिशनरला ठामपणे आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की ही जर नावं परत दहा मध्ये आली नाही तर जन आंदोलन उभारू आणि रस्त्यावर उतरू